नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ना अतिशय सुटसुटीत आणि अतिशय खुसखुशीत अशा चंपाकळीची रेसिपी बघणार आहोत. खूप खुसखुशीत बनवून तयार होतात, चवीलासुद्धा खूप मस्त लागतात. तर या गौरी गणपतीसाठी तुम्ही अशा प्रकारच्या चंपाकळी नक्की बनवून बघा, दिसायला खूप छान दिसतात. तर इथं मी दोन कप मैदा घेतला आहे, तुम्ही वाटीने सुद्धा प्रमाण मोजू शकता. दोन कप मैदा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर दोन कप मैद्यासाठी ना दोन चमचे कुठल्याही प्रकारचं रिफाईंड ऑइल घ्यायचं आणि ते तेल असं छान गरम कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेलाचं मोहन बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मैद्यावरती कडकडीत असं गरम तेल टाकून द्यायचं. अगोदर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडंसं थंड झालं, हाताला सोसवेल असं की लगेचच ते सर्वत्र पिठाला मैद्याला तेल चोळून घ्यायचं. म्हणजे आपल्या छान अशा खुसखुशीत बनवून होतील चंपाकळी. तर छान असं मिक्स करून झाले, त्याच्यामध्ये ना आता कोमट पाणी टाकायचं. जास्त गरम नका करू, थोडंसंच कोमट पाणी हाताला सोसवेल असंच बनवायचं. आणि थोडं थोडं पाणी टाकत याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. त्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला मुरण्यासाठी. तोपर्यंत आपण इकडं पाक बनवून घेऊया. तर पाकासाठी ना एक कप साखर घ्यायची आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आणि मध्यम गॅसवरती असंच अगोदर उकळून घ्यायचं साखर मिक्स करत करत. छान अशी उकळी आली की दोन ते तीन मिनिटातच पाक छान असा शिजून तयार होतो आपला. तर आपल्याला एक तरी पाक बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारचा, बघू शकता तुम्ही. जास्त पण कडक एक तार नको आपल्याला, असं चिकट जास्त चिकटसर असं थोडीशी एक तार आली की बस इथपर्यंतच पाक शिजवून घ्यायचा. तर पाक बनवून तयार झाला आहे आपला. इकडं पीठसुद्धा छान असं भिजलंय. तर त्याच्यातील आता एक पुरीच्या आकाराचा एवढा गोळा घ्यायचा आणि त्याला पुरीची लाटून घ्यायची, त्याची गोळ्याची पुरी लाटून घ्यायची. मध्यम आकाराची लाटायची, जास्त पण पातळ नको. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर मोठ्या पाहिजे असतील चंपाकळी तर तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या करू शकता, याच्यापेक्षा छोट्या पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही छोटा गोळा घेऊन लाटू शकता. आणि नंतर असे मध्ये चीर देऊन घ्यायची चाकूच्या साहाय्याने. खूप पटपट बनवून तयार होतात, अतिशय सोपी पद्धत आहे. तर मध्ये मध्ये असं छान असं कट देऊन घ्यायचं आणि कडेला असं पकडायचं आणि त्याला रोल करत जायचं, फक्त रोल करत जायचं कडेला पकडून, मध्ये अजिबात पकडू नका. खूप छान अशा सुबक अशा आपल्या चंपाकळी बनवून तयार होतात, बघू शकता तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने होतात.
तर छान असा आकार आला आपल्या चंपाकळीला, बघू शकता तुम्ही. हे तेलात तळले ना आणखी छान दिसतात, आणखी खुलून येतात. आणि कडेचं जे टोक आहे ना दोन्ही साईडचं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये तळताना सुटणार नाही. तर आणखी एक करून दाखवले मी, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ना आपण सर्व चंपाकळी बनवून घेणार आहोत. खूप पटपट बनवून तयार होतात, अगदी अर्ध्या तासामध्ये या दोन कप मैद्याच्या चंपाकळी बनवून तयार होतात. तर तेल असं मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं, जास्त पण कडकडीत गरम करू नका आणि जास्त पण थंड ठेवू नका. मध्यम गॅसवरती छान असं तेल गरम करून घ्यायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत चंपाकळी तळून घ्यायच्यात. बघू शकता तुम्ही किती छान खुलून आलेत आता. आकारसुद्धा खूप मस्त आला आपल्या चंपाकळीचा. तर याला व्यवस्थित तळून काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण थ-, सर्व चंपाकळी बनवून घेतलेत. आकारसुद्धा खूप छान आले आपल्या चंपाकळ्यांना. तर गौरी गणपतीसाठी ना तुम्ही अशा प्रकारचे चंपाकळी नक्की बनवा, खूप छान दिसतात आणि अगदी आकर्षक दिसतात. बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत बनवून तयार झालेत. तर प्रमाण अगदी योग्य सांगितलेलं आहे, या प्रमाणामध्ये नक्की बनवा. नंतर चंपाकळी घ्यायच्या आणि पाक थोडासा कोमट ठेवायचा आपल्याला. आणि कोमट पाकामध्ये ना दोन ते तीन मिनटं असंच आपल्या चंपाकळी भिजवून घ्यायच्यात आपल्याला. एक दोन मिनटं ठेवायच्या आणि नंतर काढून घ्यायच्यात आपल्याला. जास्त वेळ पण पाकात ठेवायचं नाही, एक दोन ते तीन मिनटं ठेवायच्या. चंपाकळी पूर्ण थंड करायच्या आणि पाक मात्र कोमट ठेवायचा. तर सर्व अशा प्रकारे आपण पाकामध्ये भिजवून घेतलेत. तर तुम्हाला जर आणखी कलरफुल पाहिजे असेल ना तर तुम्ही पिठामध्ये कलर, थोडा कलर किंवा थोडासा थोडीशी हळद मिक्स करू शकता, त्याच्याने खूप छान कलर येऊ शकतो आणखी. तर सर्व अशा पाकामध्ये बुडवून तयार झालेत, बघू शकता तुम्ही. चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. या गौरी गणपतीसाठी तुम्ही अशा प्रकारच्या ना नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.